गेल्या साठ वर्षात नव्हती एवढी अस्थिर परिस्थिती राज्याच्या राजकारणात निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत सर्वांना वाटत असावं छत्रपती शाहू महाराजांची गरज आहे. म्हणून माझ्या उमेदवारीबाबत जनतेतूनच मागणी झाली. आता महाविकास आघाडीतून उमेदवारी जाहीर झाली आहे. मान गादीला, मत गादीलाच म्हणून भरभरून मतदान मिळणार अशी खात्री छत्रपती शाहू महाराजांनी व्यक्त केली. छत्रपती शाहू महाराजांना महाआघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसच्या हात चिन्हावर ते निवडणूक लढवणार आहेत. गेल्या काही वर्षात राज्यात अपेक्षित प्रगती झाली नाही. सध्या अस्थिर स्थिती आहे. पक्षांतर बंदी कायदा फेल गेला आहे. कोकण रेल्वे, विमानसेवा हे प्रश्न प्रलंबित आहेत. युवकांना रोजगार मिळणार नाही. शेतीला मोल मिळत नाही. अशा स्थितीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची गरज आहे. पूर्वी फक्त समाजकारण करीत होतो. आता त्याला राजकारणाची जोड देणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. समाजातून माझ्या उमेदवारीची मागणी झाली, त्यामुळे भरभरून मतदान होईल, असे छत्रपती शाहू महाराजांनी सांगितले.